वैराग पोलीस ठाण्यात भरली शेतकऱ्यांची शाळा, शाश्वत सेंद्रिय कृषी तंत्रज्ञानाचे विशेष मार्गदर्शन. पोलीस ठाणे म्हटले की तेथे गुन्हेगार आणि न्याय मागायला येणाऱ्यांची संख्या अधिक असते. मात्र शनिवारी पोलीस ठाण्यामध्ये ना गुन्हेगार आले ना न्याय मागण्यासाठी कोणी आले. आले ते सर्व शेतकरीच. तेही जमले चक्क एका शेतीविषयक कार्यक्रमासाठी. हा आगळा वेगळा कार्यक्रम पोलीस आणि शेतकरी यांच्यातील संबंध अधिक दृढ करणारा ठरला असून शेतकऱ्यांच्या शेती संदर्भात त्यांना मार्गदर्शक करणाराही देखील ठरला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून वैराग पोलीस ठाण्याअंतर्गत मिशन विकसित गाव अभियान तंत्रज्ञान या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी वैराग पोलीस ठाण्यामध्ये कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी निविष्ठा बनवण्याचे प्रात्यक्षिकही करून दाखवण्यात आले. सांगलीचे विज्ञान संत अंकुश पाटील यांनी विशेष मार्गदर्शन केले. रासायनिक खतांचा मोठ्या प्रमाणात वर्षानुवर्ष वापर होत असल्याने शेती जमिनीची प्रत खालावत चालली आहे. शाश्वत सेंद्रिय शेती केल्यास जमिनीचा पोत सुधारून शेतजमिनीची नैसर्गिक ताकद वाढेल. यासाठी कमी खर्चात बांधावर औषध तयार करून सेंद्रिय कृषी तंत्रज्ञानाचा अवलंब करावा असे उपस्थित शेतकऱ्यांना आवाहन करून सांगण्यात आले. यावेळी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी नानासाहेब कदम, वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्यासह चौतीस गावातील पोलीस पाटील आणि शंभरहून अधिक शेतकरी उपस्थित होते.
I Kundan Gawade, Vairag police Thane येथे प्रभारी अधिकारी म्हणून कार्यरत आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर यांच्या संकल्पनेतून आज दिनांक रोजी मिशन विकसित गाव अभियान अंतर्गत आम्ही कार्यशाळा राबवली होती. कार्यशाळेचे मुख्य विज्ञान विज्ञानाचे धारक श्री अंकुश पाटील सर, पलूस सांगली आणि सोबतच त्यांचे Nana Kadam sir, retired D Y S P, या दोन व्यक्तींनी आज वैराग पोलीस ठाणे येथील परिसरातील शेतकरी बांधव यांना खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. त्याच्यामध्ये स्वतःच खत कशा पद्धतीने तयार करावं जेणेकरून आपल्या जे काही पैसे वेस्टेज जातात इतर त्याची बचत करून आपणच शेती स्वस्तात कशी करायची आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा घ्यायचा, असं एक चांगलं कार्यशाळा त्यांनी राबवली. पंच वैराग पोलीस स्टेशनच्या अखत्यारीतले जवळपास शंभरहून अधिक शेतकरी या कार्यशाळेकरता उपस्थित होते. त्यांनी त्याचा खूप चांगल्या पद्धतीने लाभ घेतला. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या असता त्यांनी सांगितलं की आज वैराग पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम राबवला. त्यांनी खूप समाधान व्यक्त केलं, कारण आमचा बराच खर्च इतर जैविक किंवा रासायनिक खतांसाठी पैसे जात असतो, परंतु तेच जर खत आपल्याला स्वतःला तयार करता येत असेल, त्याच क्वालिटीचं मिळत असेल तर त्याच्यावरून आणखी चांगली गोष्ट शेतकऱ्यासाठी असणार नाही. तर ते ह्या कार्यशाळेतून त्यांना खूप समाधान मिळालं.
खूप कमी किमतीमध्ये तेच प्रॉडक्ट त्यांना तयार करता येणार आहे आणि भविष्यात ही एक दैवी देणगी असणार आहे आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी की जेणेकरून स्वस्तात शेती कशी करता येईल. तर अंकुश पाटील सर यांनी जो कार्यक्रम राबवला त्याचा आमच्या शेतकऱ्यांना खूप फायदा भविष्यात होणार आहे. आणि हा सर्व कार्यक्रम जो आहे माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल पाटील अतुल कुलकर्णी सर यांच्या संकल्पनेतून सुरू झाला आहे. त्यांनीच यापूर्वीसुद्धा हरितवारी, जलतारा जलतारा प्रकल्प असे राबवलेले आहेत आणि त्या माध्यमातून आमच्या शेतकरी बांधवांना खूप चांगला फायदा होतो आहे. त्यातून पोलीस आणि जनता एक सुसंवाद चांगल्या प्रकारचा होतो आहे. कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आम्हाला त्याचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो आणि असेच स्तुत्य उपक्रम आम्ही यापुढेही राबवणार आहोत. धन्यवाद.